नमस्कार. विक्रांत शरयूला घेऊन घरी आलेला असतो. त्याच वेळेला विक्रांतची आई मोठ्याने बोलते, विक्रांत, या मुलीला माझ्या घरात जागा नाही. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, पुरे झालं आई, पुरे झालं. सकाळी तू जो काही धिंगाणा घातलास मी शांतपणे ऐकून घेतला, मी काहीच बोललो नाही. पण या गोष्टीचा तू फायदा घेऊ नकोस आणि तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. मुळात जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. आई, तुझ्यामुळे जर का कोणाला त्रास होत असेल तर आपण नीट वागलं पाहिजे हे सुद्धा तुला कळत नाही का? आई प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र विक्रांतला त्याची आई म्हणते, वा विक्रांत वा, खरंच सांगायचं तर तू जे काही करशील ते योग्य. विक्रांत, आता तू मला शिकवणार का मी कसं वागायचं आणि कसं नाही ते? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, आई प्लीज असा गैरसमज का करून घेतेस? मुळात माझी अशी इच्छासुद्धा नाही. खरं सांगायचं तर आई, तू स्वतःला खूपच स्मार्ट समजतेस. खरं सांगायचं तर तुला तिथे जाऊन त्यांच्या घरात धिंगाणा करायची गरजच काय होती? आणि जे काही होतं ते आमचं होतं ना, आम्ही बघितलं असतं. एक गोष्ट लक्षात ठेव आई, मी शरयूशिवाय राहू शकत नाही. आणि खरं सांगायचं तर शरयू या घरात सून म्हणून येणारच, तू कितीही काही प्रयत्न केलेस तरीसुद्धा. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, अच्छा, एक गोष्ट लक्षात ठेवायची, परत एकदा स्पष्ट सांगतोय, मला अडवण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा लगेच विक्रांतची आई बोलते, तू जर का असंच ठरवलं असशील तर मला तुझ्याशी बोलायचं नाही. तुला माझ्या विरोधातच जायचं आहे ना, पण एक गोष्ट लक्षात ठेव विक्रांत, काही झालं तरीसुद्धा मी या मुलीला घरात घेणार नाही. तेव्हा विक्रांत बोलतो, कसं नाही घेत ते मी सुद्धा बघते ना. खरं सांगायचं तर मला तुझं हे बोलणंच पटत नाही आहे आणि तू प्लीज जरा शांत राहा. आणि विक्रांत शरयूला घेऊन घरात शिरत असतो. तेवढ्यात मात्र विक्रांतच्या आईने शर्वरीवरती हात उचललेला असतो. तेवढ्यात विक्रांत तिचा हात धरतो आणि तिला बोलतो, आई बस, खूप झालं, मगातपासून खूप काही ऐकून घेतलं, पण आता जर का तू शर्वरीवरती हात उचललास तर आई मी काय करेन ते तुलाच कळणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव आई, शर्वरीवरती हात उचलायचा नाही, नाहीतर तुझी अवस्था खरंच खूप बिकट करेन. खरं सांगायचं तर तू माझी आई आहेस म्हणून मी शांततेने ऐकून घेतोय. तेव्हा मात्र विक्रांतची आई खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, विक्रांत, या मुलीसाठी तू माझ्यावरती ओरडतोयस? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, आई, कारण तुझं वागणंच मुळात मला पटत नाही आहे. तुला किती वेळा समजावू आई, नको शर्वरीशी असं वागूस, नको वागूस, तरीसुद्धा तू तुझं तुझं ठरवलंयस. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, मला खरंच कंटाळा आला या वागण्याचा. तेवढ्यात तिथे जानकी येते आणि जानकी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात घ्या काकू, शर्वरी वंसनमध्ये जरी दोष असला तरीसुद्धा त्यांना समजून घ्या ना. काही झालं तरी त्या तुमचे सून आहेत आणि खरं सांगायचं तर तुम्ही नाही समजून घेणार तर कोण समजून घेणार? आपण काहीतरी उपचार करून घेऊया ना. निदान त्यांच्यावरती उपचार झाल्यानंतर होईल ना तुमच्या मनासारखं. तेव्हा विक्रांतची आई बोलते, जानकी तू काही बोलूच नकोस आणि तू पहिल्यांदा आलीस तशी इथून निघून जा. तुझ्यासारख्या खोटारड्या मुलीशी मला बोलायचं नाही. तेव्हा जानकी बोलते, जशी तुमची इच्छा. आणि जानकी तिथून निघून जाते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ऋषिकेश घरात आलेला असतो आणि तो डिरेक्टली ऐश्वर्याच्या खोलीत जातो. ऐश्वर्या आणि सारंग बोलत असतात त्याच वेळेला ऋषिकेश कसलाही विचार न करता ऐश्वर्याच्या सटकन अशी कानाखाली मारतो. तेव्हा सारंग ऋषिकेशवरती धावत जाणार तेवढ्यात जानकी मोठ्याने ओरडते, सारंग भाऊजी तुम्ही तुमची लिमिट क्रॉस करू नका. आणि कोणासाठी तुम्ही तुमची लिमिट क्रॉस करताय? या मुलीसाठी? अहो ही मुलगी कशी आहे तुम्हाला माहिती तरी आहे का? सारंग भाऊजी जरा स्वतःच्या मनाला विचारा. खरंच तुमचं वागणं मला पटत नाही. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी स्वतःला सावरा. मुळात तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. तेव्हा सारंग बोलतो, वहिनी माझं वागणं तुला खटकतं, पण खरंच स्वतःच्या मनाला विचार. आजपर्यंत मी शांतच होतो, कधीच कोणत्याच गोष्टीत मी काही केलेलं नाही, पण आज ज्या पद्धतीने माझा अपमान केला जातोय ती पद्धत चुकीची आहे. आणि प्लीज प्लीज काही करून लवकरात लवकर या ऐश्वर्याचा नाद यांना सोडायला सांगा, कारण जर का ऐश्वर्याला परत काही ऋषिकेश दादाकडून त्रास झाला तर मात्र मी शांत बसणार नाही. तेव्हा जानकी बोलते, वा सारंग भाऊजी वा, तुमच्या बायकोकडून आम्हाला त्रास होतो तो तुम्हाला चालतो, पण तुमच्या बायकोला आमच्यामुळे त्रास झालेला तुम्हाला सहनसुद्धा होत नाही. सारंग भाऊजी खरंच तुमची कमाल आहे. मला तर तुमच्या या वागण्याचं खूपच नवल वाटतं. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा सारंग भाऊजी, एक ना एक दिवस तुमच्यासमोर हिचे सगळे सगळे चेहरे ओपन होणार आहेत आणि तेव्हा मात्र तुम्ही एकटे पडणार आहात, कारण घरच्यांच्या सुद्धा मनातून तुम्ही उतरत चालला आहात. हे ऐकून मात्र सारंग हादरतो. सारंगला काय करावं तेच कळत नाही. सारंग मोठ्याने बोलतो, बस झालं, आता तर मला कोणत्याच गोष्टींमध्ये लक्ष द्यायचं नाही.
आता जर का कुणी माझ्याशी वाकड्यानी बोलायची सुरुवात केली तरीसुद्धा मी सांगतोय, एकेकाच्या बाबतीत पोलीस कंप्लेंट करेन. तेव्हा मात्र जानकी बोलते, मग आम्ही तर तुमच्या बाबतीत पोलीस कंप्लेंट केलीच पाहिजे, कारण तुमचं वागणं खूपच चुकीचं आहे ना सारंग भाऊजी. मुळात तुमच्या वागण्याचा अर्थच नाही. तेव्हा मात्र सारंग बोलतो, जानकी वहिनी तू उगाचच मला शब्दात गुंडाळू नकोस. दादाला सांग ना लवकरात लवकर ऐश्वर्याची माफी मागायला. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्याची माफी ऋषिकेश कधीच मागणार नाही आणि माझा नवरा तर तुझ्या बायकोसमोर कधीच झुकणार नाही. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, म्हणजे यात सुद्धा तुला काहीच चूक वाटत नाही? तेव्हा लगेच जानकी बोलते, अजिबात नाही, मुळात काही चूक वाटण्यासारखं काहीच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्याशी या विषयावर बोलणार नाही. आणि तिथून ती निघून जाते. तेवढ्यात मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, जानकी तू कशाला घाबरतेस? तुला घाबरायची गरज नाही, मी आहे ना तुझ्यासोबत, तू काळजीच करू नकोस, मी सगळं काही नीट करेन. तेव्हा मात्र चांगलाच धक्का ऐश्वर्याला आणि ऋषिकेश सारंगला बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सारंग ऐश्वर्याला तिची योग्य ती लायकी दाखवेल का आणि सारंगला ऐश्वर्याचा खरा स्वभाव कळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.